सिद्धानी चिह्नितवसने रोजहस्ते धवलतरां सुखगन्धमाल्यशोभे.
नमस्कार. आज आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान, ऊर्जास्थान, आपलं सर्वस्व, आपल्या सर्वांचे भगवान बाबा. मी तर बाबाच म्हणते, त्या भगवान बाबांची आज जयंती आहे. तो किती महत्वाचा आणि पुण्यवान असा दिवस होता ज्या दिवशी भगवान बाबांनी सावरगाव येथे जन्म घेतला. माझ्या जीवनामध्ये भगवान बाबांचं स्थान मी कधीही शब्दात वर्णन करू शकणार नाही. त्या भगवान बाबांच्या चरणी प्रार्थना करते की माझा जो जन्म आहे तो त्यांच्या विचारांवर चालण्यामध्ये जावा. त्यांनी जे समाजासाठी एक संकल्प केला होता की समाजाला सगळ्या वाईट गोष्टींपासून दूर नेईल आणि एक चांगला समाज घडवण्यासाठी योगदान देईल. त्यांनी जी परंपरा सुरू केली त्या परंपरेतून लोकांना त्यांनी शिकण्यासाठी प्रोत्साहन दिलं. 2 एकर रान विका पण शिका असं त्यांचं आव्हान असायचं. शिकल्याने माणूस समृद्ध होतो, सुसंस्कृत होतो आणि त्यामुळे डोंगर कपारीतल्या या समाजांना वळण लावण्यासाठी भगवान बाबांनी फार मोठे संकल्प केला. स्वतःच्या जीवनामध्ये त्यांनी असं जीवन जगले की त्यांच्या जीवनातला प्रत्येक श्वास, त्यांचा प्रत्येक निर्णय हा आपल्या अंगावर रोमांच उभा करतो. खोटं आपण बोलत नाही आणि खोटं सहन करत नाही हे भगवान बाबांनी शिकवलेलं आहे. खोटं सहन नाही करायचं म्हणून एवढा मोठा त्याग केला. स्वतःच्या वेदनांची पर्वा न करता स्वतःचं सत्व सिद्ध करण्याचा भगवान बाबांनी फार मोठी भूमिका घेतली. खरं जेव्हा जेव्हा आपण भगवान बाबांची पूजा करतो, ती पूजा रील बनवण्यासाठी नाही, ती पूजा समाजासमोर काहीतरी दाखवण्यासाठी नाही, एका मोठ्या वर्गाला आकर्षित करण्यासाठी नाही, ती पूजा भगवान बाबांना जगण्यासाठी आणि त्यांचा संदेश पुढे नेण्यासाठी आहे. आणि त्यामुळे भगवान बाबांच्या मूर्तीसमोर असंख्य लोक नतमस्तक होत असतील, पण भगवान बाबांच्या विचारांच्या समोर जो नतमस्तक होतो आणि त्यांच्या विचारातला एक विचार जरी आपल्या जीवनात आत्मसात करायचा प्रयत्न करतो, भगवान बाबांचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी नेहमी असतात असा आमचा विश्वास आहे. मी भगवान बाबांची एक पायी म्हणून माझ्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य हे व्हिडिओ बघणाऱ्यांना एवढंच विनंती करते, भगवान बाबांचा सगळ्यात महत्वाचा विचार आहे व्यसनापासून आपण दूर राहा, आपण स्त्रियांचा सन्मान करा आणि भरभरून शिकून कष्ट करून आपल्या जीवनामध्ये मोठं व्हा आणि आपल्यापेक्षा कमी माणसाला मोठं करण्यासाठी योगदान द्या.